नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये नवीन टोल नाका सुरू झालाय, तो म्हणजे सराटी या ठिकाणी. म्हणजे पुण्यापासून संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग हा पुण्यापासून अगदी अकलूज पर्यंत आणि अकलूज पासून पंढरपूर पर्यंत असा हा महामार्ग तयार झालेला आहे. आता हा महामार्ग पूर्ण तयार झालेला नाही, हा अर्धवट आहे, याची कामं सुरू आहेत. तरी देखील टोल वसुली सराटी या ठिकाणचा जो टोल नाका आहे बावड्यापासून एक 3 किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी टोल वसुली सुरू झालेली आहे. आणि या ठिकाणी जे काय कामगार आहेत त्या कामगारांनी म्हणजेच गुन्हेगार टोल वसुली करायची म्हणलं की गुंड पुंड ठेवायला लागते, त्याच्याशिवाय टोल वसुली होत नाही. सर्वसामान्य माणूस असला तर एक टोल असं म्हटलं तर कोणी देत नाही. तिथं काट्या घेऊन माणसं ठेवलेले आहेत टोल नाक्यावरती की टोल नाही दिला की त्याला बदलून काढायचा. बघा, असाच एक इंदापूर तालुक्यातला म्हणजे दत्ता मामा भरणे यांच्या मतदारसंघात काट्या घेऊन दत्ता मामा भरणेंचेच माणसं टोल नाक्यावरती वसुलीसाठी थांबलेले आहेत. नाही टोल दिला की काट्याने बदलून काढतात दांडक्याने. असाच इंदापूर शहरातला अमर आझम पठाण, वय वर्ष 28, कसबा पेठ इथं राहणाऱ्या तरुणाला बेदम मारहाण केली या टोल नाक्यावरच्या गुंडांनी. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, टोल नाक्याचं भूत हे महाराष्ट्राच्या मानकोटीवर नव्हे तर देशाच्या मानकोटीवरती बसलेलं आहे. टोल नाका म्हणलं की तो टोल नाका पुढारी म्हणजे रस्ता मंजूर करायचा, त्या रस्त्यामध्ये सगळ्या पुढाऱ्यांनी मिळून पैसे लावायचे, एखादी कंपनी शोधायची, त्या कंपनीला ते काम द्यायचं आणि त्या कंपनीनं तो टोल रस्ता बनवायचा आणि 60-70% काम सुरू झाले की त्या टोलची वसुली सुरू करायची. म्हणजे बघा, आता टोल वसुली सुरू झालेली आहे, 50 ते 60% काम झालेलं आहे. पुण्यापासून हा टोलचा रस्ता आहे. आता इंदापूर तालुक्यात म्हटलं तर पहिला सरडेवाडीला एक टोल आहे पुणे सोलापूर हवेचा, आणि आता दुसरा टोल सराटी या ठिकाणी, आणि तिसरा टोल बारामतीच्या पुढे बसणार होता, परंतु तो अद्याप अजून सुरू झाला नाही. म्हणजे टोलची अट अशी आहे की 70 किलोमीटरचा आत टोल बसवायचा नव्हता, परंतु ती अट ह्या पुढाऱ्यांनी काढून 50 किलोमीटरवरती आणली. आणि टोलला पैसेही थोडके सोडके नाही.
फार मोठ्या प्रमाणात असे पैसे देखील त्याला ठेवलेले आहेत. आता इथला जो टोल आहे 130 रुपये टोल आहे. आता साहजिकच जर इंदापूरच्या माणसाला अकलूजला जायचं म्हणलं तर 20 किलोमीटरला त्याने 130 रुपये टोल द्यायचा, म्हणजे 20 5 100, 6 रुपये किलोमीटरला टोल द्यायचा. म्हणजे गाडी जर तुम्ही एखादी घेतली तर 3 रुपये 4 रुपये किलोमीटरने त्याला पेट्रोल पडतं, परंतु टोल मात्र 6 रुपये किलोमीटरने द्यायचा. तर ह्या कंपनीनं बघा कुठल्याही टोल नाक्याच्या आवारामध्ये 20 किलोमीटर पर्यंत मोफत असतं, तिथल्या लोकांना पास दिला जातो किंवा सवलत दिली जाते, सूट दिली जाते. परंतु या टोल नाक्यावरती फक्त 5च किलोमीटरचं अंतर आहे, म्हणजे सराटी ते बावडा आणि बावड्याच्या थोडेफार जवळची गणेशवाडी वगैरे ती जवळची लोक जी आहेत ह्या 5 किलोमीटरच्या आतल्या लोकांना फक्त सूट आहे. आता हा टोल नाका म्हणजे पुढाऱ्यांनी रस्ते बांधायचे, त्यात पैसे घालायचे आणि कंपनी एखादी शोधायची, त्या कंपनीला फक्त नाव द्यायचं, त्या कंपनीचा टोल. आणि हा रस्ता तयार झाल्यानंतर मात्र आपल्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना हा टोल वसुलीसाठी द्यायचा तिथं, म्हणजे कंपनीचे मॅनेजर, कंपनीचे काही लोक राहणार मॅनेजमेंट, फक्त इथं दादागिरी करण्यासाठी, दमदाटी देण्यासाठी, लोकांना मारण्यासाठी फक्त ते तिथल्या लोकांना चालवायला द्यायचं. म्हणजे त्यांनी 20 लोक 30 लोक कामगार ठेवायचे त्या टोल नाक्यावर आत 3 पाळ्यांनी, आणि कोण टोल देत नसन तर त्याला दम देऊन त्याची टोल वसुली करायची, म्हणजे दिवसा ढवळ्या खंडणी वसूल करायची. असाच टोल नाक्याचा प्रकार महाराष्ट्रभर देशभर सुरू आहे. हे इतर देशामध्ये कुठंही नाही. इतर देशामध्ये मोजके टोल आहेत आणि ते पण 100 किलोमीटरच्या अंतरावरती टोल आहे. फक्त महाराष्ट्र आणि भारतामध्येच असं. आता महाराष्ट्रात तर सगळ्यात महागडा टोल आहे. तुम्ही कर्नाटकला जावा, गुजरातला जावा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश कुठं जावा, तुम्हाला तिथं 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये टोल नाका दिसन 70 किलोमीटरवर. परंतु महाराष्ट्र असा एकमेव राज्य आहे की इथं तुम्हाला 50 किलोमीटरला टोल आणि तो पण तुम्हाला 100 रुपये, 150 रुपये, 200. पुणे सोलापूर हवे असेल तिथं 100 रुपये टोल आहे. तुम्ही जर मुंबईला चालले तर 350 रुपये टोल कार गाडीला बसतो 90 किलोमीटरला. म्हणजे अन्यायकारक टोल हे महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यातलाच हा प्रकार सराटीचा देखील आहे. दत्तामामा भरणे यांच्या आशीर्वादानं या ठिकाणचं टोल वसुलीचं कंत्राट हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे तालुका अध्यक्ष आहेत हनुमंतराव कोकाटे यांना हे मिळालेले आहे. आता या ठिकाणी त्या कामगारांचा मॅनेजर म्हणून लालासाहेब कोकाटे, स्टाफ मॅनेजर, आणि इथं ह्या टोल नाक्याचा मॅनेजर कळसाईत म्हणून आहे या ठिकाणी. बघा आता याच ठिकाणी इंदापूर तालुक्यातला एक तरुण अकलूजला चालला होता.
म्हणजे अमर आझम पठाण, वय 28, कसबा पेठ, इंदापूर. अकलूजला चालला होता किंवा तिकडून येत असेल रात्री 8:15च्या सुमारास. तिथं टोल देण्यावरून वाद झाला. आलेच तिथले टोल नाक्यावर ठेवलेले जे गँग सगळी, त्याला लाताबुक्क्यांनी, काट्यांनी, दांडक्यांनी निबार झोडपून काढला, टोल घेतला, झोडपून काढला. म्हणजे ही जी दादागिरी आहे ही अशी दादागिरी टोल नाक्यावरती सुरू आहे. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये दत्तात्रय भरणे हे आमदार आहेत आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत. जर कार्यकर्त्यांनी काही केलं तरी त्यांना सोडवण्यासाठी दत्तामामा भरणे खंबीर आहेत, असं या तालुक्यातलं, इंदापूर तालुक्यातलं या सराटे टोल नाक्याचं उदाहरण तयार झालेलं आहे. म्हणजे आपण काही केलं तरी आमदार आपल्या पाठीशी आहे, अजित पवार आपल्या पाठीशी आहे, म्हणून कोणी आला टोल नाक्यावर बदलून काढायचा त्याला, टोल नाही दिला की त्याला बदडा बदडा बदडायचा. अशा पद्धतीचं टोल नाक्यावरची ही टोल वसुली सुरू झालेली आहे. आता यामध्ये बघा, ज्याला मारहाण झाली त्याने इंदापूर पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे साहेब त्यांना ही गोष्ट कळताच त्यांनी लागोलाग लगेच तक्रार दाखल करून घेतली. सदर लोकांवरती 324, 504, 506, 349, 348 अशा कलमान्वये गुन्हा दाखल झाला राईट नुसार. आता त्यात 325 सुद्धा असू शकतं. म्हणजे अशा पद्धतीचा गुन्हा दाखल करून घेतला. ह्या गुन्हा जवळपास 10 लोकांवरती दाखल केला, परंतु असं कळतंय की ह्यातले 5 नावं वगळण्यात आलेली आहेत, 5 नावं ठेवण्यात आलेली आहेत. म्हणजे आता ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला ह्यांना टोल नाक्यावर तर काम करता येणार नाही, ह्यांना टोल नाक्यावरून काढलं पाहिजे. राज्याचे गृहमंत्री RR Patil असताना त्यांनी एक कायदा केला होता की बाबा ज्याच्यावरती केस आहे, ज्याच्यावरती गुन्हा दाखल आहे त्यांनी टोल नाक्यावरती काम करता येणार नाही, टोल नाक्यावरती गुन्हेगार ठेवता येणार नाहीत, ज्याच्यावरती गुन्हे आहेत अशा माणसाला टोल नाक्यावरती काम मिळणार नाही असं सांगितलेलं आहे. परंतु या टोल नाक्यावरती आता किती पोरं कामाला आहेत, किती जणांवरती केसेस आहे हे सुद्धा तपासण्याचं काम हे इंदापूर पोलीस स्टेशनचे सूर्यकांत कोकणे साहेब यांचं आहे. आता सदर घटना घडली, या घटनेचा तपास नामदेव मोरे म्हणून एक हवालदार आहेत त्यांच्याकडे दिलाय. म्हणजे हा तपास देखील हवालदार दर्जाच्या कर्मचाऱ्याकडे दिला गेलेला आहे. हा तपास वरिष्ठ अधिकाऱ्याकडे देणं गरजेचं होतं, कारण की सदर प्रकरण हे गंभीर आहे. एका माणसाने मारलेलं नाही, अनेक जणांनी एकत्र येऊन मारलेलं आहे. आणि असा एकच प्रकार नाही तर असं अनेक प्रकार घडू शकतात या ठिकाणी. म्हणजे एकतर 20 किलोमीटरची अट असताना तुम्ही 5 किलोमीटरची अट ठेवली, आणि दुसरी त्याहून गोष्ट अशी की इंदापूरला राहणाऱ्या माणसाला 25 किलोमीटर टोल नाका पडतो. मग 25 किलोमीटरसाठी जर 130 रुपये टोल नाका द्यायचा ही अन्यायकारक गोष्ट आहे. जर बाबा बारामतीवरनं माणूस आला असेल, बारामतीच्या पुढं त्याचं जर अंतर 50-60 किलोमीटर होत असेल तर त्यांनी टोल नाका 130 रुपये दिला तर ठीक आहे. मग इंदापूरच्या माणसाने किंवा वडापुरीच्या माणसानं, आता वडापुरीला टोल माफी नाही, सुरवडला टोल माफी नाही, मग सुरवडच्या माणसानं वडापुरीच्या माणसानं अगदी 10 किलोमीटरच्या टोलसाठी आज 130 रुपये टोल कसा द्यायचा? म्हणजे इंदापूर तालुक्यातलं बावडा गाव, सुरवड, टनू, नरसिंगपूर ही जी गावं आहेत, तसंच वडापुरी, काटी, नेमगाव ह्या ज्या पट्ट्यातली गावं आहेत ते हे कंटिन्यू ह्यांचा सगळा कार्यभार हा अकलूजवरती आधारित. म्हणजे उठलं की हे लोक बाजार हाट काय आणायचं म्हटलं तरी अकलूजला जातात, कपडे आणायचे अकलूजला जातात. मग जर ह्यांना जायला 130, माघारी यायला 130, जर 260 रुपये टोल जर नुसता अकलूजला जायला जात असेल तर ही प्रशासनानं अन्यायकारक बाब ही दत्तामामा भरणे यांना दिसत नाही का तालुक्याचा आमदार म्हणून? का तालुक्याचा आमदार म्हणून फक्त तुम्हाला मतं चालत्यात? आता ह्या टोल नाक्यावरती जी वसुली आहे, तुमचाच राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष हनुमंतराव कोकाटे साहेब यांच्याकडे ही वसुलीचं कंत्राट आहे. वसुलीला 15 ते 20% दिले जातात. म्हणजे साधारण त्या टोल नाक्यावरती जर 1 कोटी रुपये वसुली झाली रोजची तर 20% 20 लाख आणि 10% 10 लाख रुपये मिळतात. म्हणजे एकंदरीत आता नवीन टोल आहे म्हणजे साधारण एक 20 लाख, 10 लाख, 15 लाख, 20 लाख अशी टोल वसुली होत असेल. 10 लाख जरी झाली तरी 10 लाखामध्ये बघा, 1 लाखामध्ये 10,000, 10 लाखामध्ये 1 लाख 10% म्हणजे रोज 1 लाख रुपये कमावण्याचा हा धंदा आहे टोल नाक्यावरचा. म्हणजे इंदापूर तालुक्याचं काय देणं घेणं नाही, परंतु आपल्या म्हणजे इंदापूर तालुक्याचा राष्ट्रवादीचा अध्यक्ष किंवा आपल्या पक्षाचा अध्यक्ष त्याला रोज 1-2 लाख रुपये मिळाले पाहिजे, अशा सोयीनुसार दत्तामामा भरणे यांनी हे तालुक्यामध्ये सुरू केलंय की काय असं इंदापूर तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला वाटू लागलेलं आहे. आता या अमर पठाणला मारहाण झाली ह्याचा तालुक्यामध्ये मेसेज देखील चुकीचा गेलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा गटाचा तालुका अध्यक्ष आणि त्यांनी हा टोल चालवा घेतलाय, त्याचे हे सगळे गुंडपुंड लोक या ठिकाणी कामाला आहेत आणि हे टोल नाही दिलं की मारतात, मारहाण करून पैसे वसुली करतात. म्हणजे दिवसा डावळ्या खंडणी वसूल केलेल्यासारखं हे काम आहे. तर ह्याच्यावरती दत्तामामा भरणे काय कारवाई करणार आहे का, बोलणार आहेत का? तसंच इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झाला. आता मला तर वाटतंय की सहजासहजी ह्यांना कोणाला अटक होणार नाही, काय नाही, यांना एक आपला बॉन्ड लिहून घेतला जाईल आणि सोडून दिलं जाईल. का तर आमदाराचा तालुका आहे, उद्याच्याला ह्यांना अटक केली तर सगळ्यांची पंचायत आहे पोलीस प्रशासनाची बी.
म्हणजे इंदापूर पोलीस स्टेशनचं काम उत्तम आहे. आपण पाहिलं अनेक लोकांवरती केसेस दाखल केले, अनेकांना आतमध्ये टाकलंय. परंतु ज्यावेळेस आमदार मंत्री ह्यांचा विषय येतो त्यावेळेस या पोलिसांना आमदाराचं आणि मंत्री महोदयाचं ऐकावंच लागतं, नाहीतर लगेच दुसऱ्या दिवशी बदली गडचिरोली. काय करणार बिचारे पोलीस असतात. जर सगळ्या पोलिसांनी जर ठरवलं महाराष्ट्रातल्या एकाही पुढाऱ्याचं ऐकायचं नाही, जे काम करायचंय ते नियमाने आणि जे काम करायचंय ते इमानदारीने जर काम करायचं ठरवलं तर मात्र एकही पुढारी पोलीस प्रशासनामध्ये हस्तक्षेपच करू शकणार नाही आणि सगळ्याच लोकांच्या बदल्या गडचिरोलीला करताच येणार नाहीत. <clears throat> म्हणजे परंतु काय ही युनिटी होणं कठीण झालेलं आहे, त्याच्यामुळं अशा गोष्टी घडतायत. तर बघूया या केसमध्ये देखील काय होतंय, काय त्या माणसाला लाथाबुक्क्याने मारलंय, मार मार मारलंय त्याला, काय होतंय ते आता बघू. किरकोळ गोष्टीवरनं म्हणजे टोल न देण्यावरनं ही मारामारी पार पोलीस स्टेशन पर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. परंतु एवढंच की कुठल्या बी टोल नाक्यावरती तुम्ही कुठं जावा तिथल्याच माणसाला जवळच्या कोणाला तरी तो ठेका चालवायला दिलेला असतो, त्याला 10%, 15%, 20% रक्कम ठरलेली असती. कोणी दादागिरी करायला आलं तर त्या दादागिरी करणाऱ्याला चोपण्यासाठी ही गँग ठेवलेली असती, पोरं ठेवलेली असते ती, आणि त्यांच्या दहशतीनं त्या माणसाला टोल द्यावा लागतो. परंतु आता ह्याच्याकडे काय कुणी गांभीर्याने लक्ष देणार नाही. उलट या आजूबाजूच्या लोकांनी आंदोलन केलं पाहिजे की बाबा आमचा इंदापूरचा माणूस जर तिथं जायचा म्हटलं अकलूजला, त्याला जर 130 रुपये टोल द्यावा लागत असेल तर ही अन्यायकारक गोष्ट आहे, असं देखील सगळ्यांनी म्हटलं पाहिजे. परंतु असं लोकांमध्ये युनिटी नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी चालू राहतात. तर बघा, सांगायचं तात्पर्य एवढंच की दत्तामामा भरणे यांच्या कार्यकर्त्यांकडून टोल न दिल्यामुळं म्हणजेच खंडणी न दिल्यामुळं मारहाण होते, हे पण तितकंच खरं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.